नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय ज्योती, जय भीमराय. मित्रांनो, डॉक्टर संग्राम पाटील UKवरून बोलतो आहे. 2.5 वर्षापूर्वी आपल्या राज्यामध्ये कोविडनंतर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आजारी असताना, त्यांच्या आजारातून रिकवर होत असताना त्यांच्या पक्षातले जवळजवळ 40 आमदार मेंढरं ट्रॅक्टरमध्ये किंवा ट्रकमध्ये भरावेत तसे भरून नेले गेले सुरतला. सुरतवरून त्यांना हलवण्यात आलं गुवाहाटीला, कारण सुरतला तिथले स्थानिक काँग्रेसचे जे लोक होते ते त्रास द्यायला लागले, मीडिया त्रास द्यायला लागला, सोशल मीडिया, बरेचसे गुपितं बाहेर यायला लागले, अनकम्फर्टेबल व्हायला लागलं गुजरातला, भाजप प्रणित आहे असं सगळं जाहीर व्हायला लागलं, म्हणून त्यांना गुवाहाटीला हरवण्यात आलं 5 स्टार हॉटेलमध्ये. मग तिकडे त्यांची तिथे ऐश सुरू झाली. तिथून काही छोट्या छोट्या व्हिडिओ क्लिप्स, फोटो बाहेर यायला लागले, काही गुपितं बाहेर यायला लागले, अनेक लोक मग इकडून जाऊन त्यांना जॉईन व्हायला लागले नंतर. आणि मग तिथून ते गोव्याला आले, गोव्याला ते नाचले उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं तेव्हा आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी आनंदोत्सव साजरा केला आणि मग ते मुंबईला आले. अगदी आर्मीची छावणी लागावी अशा प्रकारची सुरक्षा यंत्रणा त्यांना देण्यात आली. अगदी भीतीचं वातावरण होतं की कोण काय बोलायला तयार नव्हतं, काय चाललेलं आहे कळत नव्हतं. सुरुवातीला भाजप म्हणलं की आमचा याच्याशी संबंध नाही. नंतर एकनाथ शिंदे सभागृहात म्हणले विधानसभेत की आम्ही रात्रीचं भेटत होतो, मी आणि देवेंद्र फडणवीस, हुडी घालून ते बाहेर जातात अशी त्यांची बायको म्हणली वाटतं देवेंद्र फडणवीसांची. आणि मग नंतर एका मुलाखतीत देवेंद्र फडणवीस म्हणले की मी पुन्हा आलो दोन पक्ष फोडून. म्हणजे त्यांनी हे 40 लोक शिवसेनेचे फोडले, काही अपक्ष फोडले आणि नंतर NCP फोडला. त्यांना फोडलं. जे सुरुवातीला म्हणत होते आम्ही हिंदुत्वासाठी गेलो आणि उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं वगैरे म्हणून गेलो, तर ते खोटं ठरवलं स्वतः यांनी, फडणवीस यांनी. <clears throat> आणि या काळामध्ये मग 50 खोके, 100 खोके, काही आमदार म्हणले मला 50 कोटीची ऑफर आली, मी सांगितलं 100 आले तरी मी जाणार नाही, आणि मग तो त्यातला एक गेला, ते काही गेले नाहीत, उदयसिंग राजपूत यांच्यासारखे गेले नाहीत. 2.5 वर्ष हे सरकार चाललं. 2.5 वर्षामध्ये मग बुलेट ट्रेन असो किंवा ते आरेचं प्रकरण असो किंवा मुंबईतली धारावी असो, जे गुजराती व्यापाऱ्यांना, उद्योजकांना, पॉलिटिशियन्सला सोयीचं असेल अशा प्रकारचं महाराष्ट्र विकण्याचं काम हे शिंदे यांनी केलं 2.5 वर्ष. त्याच्यावर कोणीही भाजप किंवा अजित पवार गट किंवा एकनाथ शिंदेसोबतचे हिंदुत्ववादी स्वाभिमानी जे लोक गेलेले होते <clears throat> त्यांनी चकारही काढला नाही. महाराष्ट्र लुटत राहिला.
गुजरातला सगळं पळत राहिले, उद्योग पळवत राहिले. महाराष्ट्रातल्या गोष्टी विकल्या गेल्या. धारावीसारखी प्राईम लँड एअरपोर्टच्या बाहेरची ही अदानीच्या घशात घातली गेली. अदानीला ऑल राईट्स युअर्स असे म्हणून सगळे बांधकामासंदर्भातले विशेष राईट्स दिले गेले. त्याच्यासाठी सरकारी नियम बदलले गेले. अशा हजार हजार फाईल्स म्हणे एकाच वेळेला एकनाथ शिंदे साईन करत होते, कारण त्यांना प्रोटेक्शन पाहिजे होतं. या सगळ्यांना, यांना प्रोटेक्शन मिळालं. मग इलेक्शन कमिशन परत <clears throat> भाजपची बाहुली म्हणून काम करू लागलं. त्यांनी हे पक्ष रितसर फुटलेल्या लोकांना देऊन टाकले. सुप्रीम कोर्टाने भाजपच्या एजन्सीसारखं काम केलं असं सगळ्यांच्या बोलण्यावरून जाणवत आहे. मी नाही म्हणत आहे की सुप्रीम कोर्ट निर्णय देणार नाही, दिला तरी तो इलेक्शन नंतर देईल असं म्हणत होते. मग तो काय निर्णय दिला त्याच्यामध्ये राज्यपाल आणि विधानसभेच्या अध्यक्षाने पूर्ण 2.5 वर्ष झालं तरी आमदार बरखास्त केले नाहीत, सरकार बरखास्त केलं नाही. आणि अशा प्रकारे हे नवीन सरकार आणण्यासाठी इलेक्शन कमिशन परत कामाला लागलं. त्यांनी तारखा अशा प्रकारे ॲडजस्ट केल्या की त्या भाजपला सूट होतील. त्यांनी जे पैशाचं जे आयोजन चाललेलं होतं सगळं मतदारांचं डिलीट करणे, ॲड करणे, या सगळ्या गोष्टी अशा केल्या की त्या भाजपाला सूट होतील. आणि EVMची गडबड हा मोठा मुद्दा आहेच. मग मोठ्या गैरप्रकारातून इलेक्शन पार पडलं. या गैरप्रकारामध्ये पक्ष कामाला लावले गेले, काही पक्ष भाजपाला मदत होतील म्हणून कामाला लागले. अनेक नेते हे उभे राहिले इलेक्शनमध्ये भाजपाला मदत होईल म्हणून मत फोडण्यासाठी त्यांना कामाला लावलं. कुठे OBCचं मत फोडायचं, कुठे मराठ्यांचं फोडायचं, कुठे मायनॉरिटीज फोडायचं, याच्यासाठी त्यांना पैसा पुरवला गेला आणि मीडिया विकत घेतला गेला. मीडियामध्ये जाहिराती बघा. या सगळ्यांमध्ये अधिकाऱ्यांनी, इलेक्शन कमिशन आणि हे जे सरकारी अधिकारी यांनी मोठी भूमिका बजावली, भाजपच्या फेवरमध्ये काम केलं. इलेक्शन कमिशन तर एक काँग्रेसचे नेते म्हणले की मोदींचा कुत्रा आहे अशा पद्धतीने त्यांनी काम केलं. दाराशी उभा राहणारा कुत्रा इलेक्शन कमिशनला. एवढं इलेक्शन कमिशनचं दुरावस्था भारतीय इतिहासात कधी झालेली नाही. कारण जे सांगतात जाणकार पत्रकार की इलेक्शन कमिशनच्या लोकांमध्ये त्यांनी जे भ्रष्टाचाराचे पुरावे आहेत त्यांच्याकडे, त्यांना नेमलेलं आहे. त्यांना सांगितलं आहे की तुम्हाला हे काम करावं लागेल, नाही तर आम्ही तुम्हाला या पुराव्यांमध्ये जेलमध्ये टाकू. त्यामुळे ते शेपटीवर पाय ठेवला की ते पाहिजे तसं करतात. तसं शिंद्यांचं झालं. शेपटीवर पाय ठेवला, जो करप्ट माणूस आहे ज्याच्यावर आरोप केले शिंदे, अजित पवार, त्यांना सरकारमध्ये बसवायचं म्हणजे आपल्याला पाहिजे ते करून मिळतं. This is Modi style, this is Modi and Amit Shah style. मग हे सगळे विकत घेतले गेले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कार्यकर्ते फोडले गेले. आणि इलेक्शनच्या प्रचाराच्या काळात सुद्धा शिवसेनेचे, NCPचे, काँग्रेसचे कार्यकर्ते पैसे देऊन देऊन हे भाजप एकनाथ शिंदे आणि अजित पवारांसाठी काम करण्यासाठी फोडले गेले. आमच्या जळगावला एक निष्ठावंत शिवसैनिक जुना, तो ऐन इलेक्शनच्या 2-3 दिवस आधी शिंदे गटात गेला. काय कारण असेल बरं? काहीच घडलं नाही तरी पण तो शिंदे गटात गेला. अशा कार्यकर्त्यांना पैसा, अमाप पैसा वाटला गेला. हे कार्यकर्ते अक्षरशः विकले गेले. आपल्या महाराष्ट्राचे नेते विकले गेले, पक्ष विकले गेले, जमिनी प्रॉपर्टी विकल्या गेल्या राज्याच्या. हे झालं. सगळ्यात शेवटी महत्त्वाचं म्हणजे आपला मतदार 1.5, 2, 3 हजार रुपयावर विकला गेला. 1.5, 2, 3 दमडीवर विकला गेला. हा 1.5, 2, 3 दमडीवर विकला जाणारा मतदार आणि EVMची गडबड, इलेक्शनमधली याद्यांमधली गडबड, यातून हे सरकार स्थापन झालेलं आहे. असा हा अत्यंत महागडा मुख्यमंत्री आपल्या राज्याला मिळालेला आहे. फार पैसा खर्च याच्यासाठी अडाणी अंबानीचा झालेला आहे. हे नोटबंदीपासूनचा साचत आलेला पैसा आहे. हा इलेक्ट्रल बॉन्ड्समधनं मिळालेला इलिगल पैसा आहे. हा पैसा मिळवण्यासाठी या उद्योजकांना अक्षरशः राज्य विकलेलं आहे, आपलं राज्य या राज्यकर्त्यांनी. आणि ह्या अशा राज्याच्या जमिनी, प्रॉपर्टीज, कंपनीज विकून, उद्योग विकून हे सरकार स्थापन झालेलं आहे. फार महाग आहे हे सरकार. आपला पैसा गेलेला आहे मराठी जनतेचा. हा जो मुख्यमंत्री आपल्याला मिळालेला आहे फार महाग आहे. खूप आपल्या खिशातला, जनतेच्या तिजोरीतला पैसा गेलेला आहे. आपल्या राज्याची प्रॉपर्टी गेलेली आहे. आपण आपलं मत विकून त्याला घेतलेलं आहे विकत. आपल्या कार्यकर्त्यांनी स्वतःची निष्ठा, स्वतःची प्रामाणिकता विकून त्याला घेतलेलं आहे. आपल्या देश राज्यातल्या पक्षांनी आणि नेत्यांनी, आमदार खासदारांनी स्वतःची प्रतिष्ठा, निष्ठा विकून हे सरकार स्थापन केलेलं आहे. हा मुख्यमंत्री आणलेला आहे. फार महाग आहे. आता याची किंमत आपल्याला मोजावी लागणार आहे पुन्हा. येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्या राज्यातल्या प्रशासकीय, पोलीस, शिक्षण व्यवस्था, आपले राजकीय व्यवस्था, न्याय व्यवस्था, या जाच एजन्सी, या जी CID, police यंत्रणा, ह्या ज्या एजन्सी आहेत, ह्या सगळ्यांमध्ये काय आता धुमाकूळ होईल. येणाऱ्या काळामध्ये अजून कोणते भीमा कोरेगावसारखे षडयंत्र येतात लक्षात ठेवा. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री, मुख्यमंत्री असतानाच भीमा कोरेगाव घडलं होतं आणि त्यावेळेलाच RSSचे लोक एकबोटे भिडे यांनी तिथे दंगल घडवून आणली. याचे अनेकांनी पुरावे दिलेले आहेत, परंतु हे लोक बाहेर आहेत आणि ज्या लोकांचा काहीही संबंध नाही दंगलीशी त्यांना मोदींचा हत्येचा कट केला म्हणून 16 लोकांना BK 16 त्यांना जेलमध्ये टाकलं. त्यातले एक वारले, अनेक आजारी पडले, काहींना आता पूर्ण बेल मिळालेली आहे, पण काही 6-7 लोक अजूनही जेलमध्ये आहेत. असे अनेक लोक ते उके म्हणून वकील आहेत, त्यांनी आरोप केला की फडणवीसांनी चुकीची माहिती इलेक्शन कमिशनला दिली, ते त्यांना ईडी लावून जेलमध्ये टाकलेलं आहे. संजीव भट गुजरातमध्ये जेलमध्ये आहेत, मोदींना एक्सपोज करणारे. असे अनेक लोक जेलमध्ये आहेत. आणि आता येणाऱ्या काळामध्ये जे जे यांच्याशी राजकीय वैर घेतील अशा कार्यकर्त्यांना, नेत्यांना, अधिकाऱ्यांना, सामाजिक क्षेत्रातल्या आवाज उठवणाऱ्या लोकांना हे काय काय करणार आहेत आता येणाऱ्या 5 वर्षामध्ये, आपल्याला याची सगळी किंमत मोजावी लागणार आहे. लक्षात ठेवा, जे यांच्यासाठी छुपे काम करतात त्यांना काही नाही होणार. ते सगळीकडे आवाज उठवतील, ते हिंदुत्वावर, ब्राह्मणवादावर, मनुवादावर आवाज उठवतील, यांना शिवाय देतील, मोदीवर पर्सनल हल्ले करतील, परंतु त्यांना वैयक्तिक काहीच नाही होणार, कारण त्यांचे छुपे डील्स असतात आतून झालेले. पण जे जेन्युइन काम करतात त्यांना त्रास दिला जातो, त्यांच्यावर हल्ले होतील, त्यांना धमक्या दिल्या जातील, त्यांचे काही कामं असतील तर ते होणार नाहीत, त्यांचे काही व्यवहार असतील त्यांना काळे ठरवून त्यांना त्रास दिला जाईल. अशा प्रकारचं किंमत राज्याला मोजावी लागेल. शेतकऱ्यांना भाव मिळणार नाही. आपल्या शिक्षण, आरोग्य व्यवस्था, इतर यंत्रणा या सगळ्या यांच्याबद्दल आपल्याला तक्रार करता येणार नाही. फार मोठी किंमत राज्याला मोजावी लागणार आहे मित्रांनो. आणि पुन्हा आपल्या राज्याचं असं साहित्य विकून आपल्या लाडक्या बहिणीला 1,500, अजून कोणत्या भावाला 2,000, हे असं तुकडा आपल्या पुढे टाकला जाईल आणि पुरा पुढच्या वेळेला इलेक्शनमध्ये परत हेच मुद्दे घेऊन आपल्याला मागचं विसरण्यासाठी भाग पाडलं जाईल. तेव्हा ज्यांनी गद्दारी केली त्यांचे पक्ष, त्यांना पक्ष दिले गेले आणि ते आता मोठे राजनेते झालेत. आणि जे एकनिष्ठ राहिले, जे लढत राहिले राज्याच्या लोकशाहीसाठी, राज्याच्या यंत्रणेसाठी, मराठी लोकांसाठी आवाज उचलतात, त्यांना लोकांनी साथ दिली नाही किंवा त्यांना यंत्रणेने पाडलं, पैशाने पाडलं आणि आता ते मागे पडलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता जनतेने पुन्हा विचार करावा, सगळे जे उरलेले राजकीय नेते त्यांनी देखील विचार करावा की एक व्हा, लढत राहा. विजय सत्याचाच होतो असं नाही आहे मित्रांनो, हे खोटं आहे. सत्यमेव जे सत्यच जिंकतं हे खरं नाही. सत्याला जिंकण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. सत्याचं जिंकत राहिलं असतं तर IPS Sanjeev Bhatt एवढे वर्ष जेलमध्ये सडले नसते, फादर स्टॅन जेलमध्ये मेले नसते. लक्षात घ्या, सत्य जिंकायचं असेल, खरं जिंकायचं असेल तर त्याच्यासाठी एफर्ट लागतात, टीमवर्क लागतं, युनिटी लागते, संघटित होऊन संघर्ष करावा लागतो. तेव्हा सत्याला आपण जिवंत असताना विजय मिळतो, नाहीतर सत्याला विजय तसा सहजासहजी मिळत नाही. म्हणून महाराष्ट्रातील जनतेने आता इथून पुढे ही महागडं सरकार, महागडा मुख्यमंत्री निवडल्याबद्दल किंमत मोजायची तयारी ठेवावी असं माझं मत आहे. आणि ही निराशावादी मत नाही आहे, तर याच्यासाठी आपल्याला तयारी करावी लागणार आहे, आवाज उठवावा लागणार आहे, सजग राहावं लागेल. उरलेलं जे आपली प्रॉपर्टी आहे महाराष्ट्राची, उरलेले जे लोक आहेत त्यांना सोबत घेऊन उरलेला राज्य, राज्यातली लोकशाही, लोकशाही यंत्रणा या कशा टिकून राहतील याच्यासाठी आपल्याला एकत्र प्रयत्न करणं गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.